मित्रांनो, आज आपण Navnath Bhaktisar या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचा कथासार जाणून घेणार आहोत. हा ग्रंथ अत्यंत दुर्मिळ असून त्याचा मूळ आधार आहे गोरक्षक, जो चैतन्य गोरक्षनाथ महाराजांनी लिहिलेला आहे. त्याचे भाषांतर करून महाराष्ट्र अक्षरांत लिहिण्याचे कार्य केले धुंडेसुत मालुकवे यांनी. दो पहिला द्वारके. चला तर मग आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करू. द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या सेवकांना पाठवतात नवनारायणांना बोलावण्यासाठी. हे नवनारायण कोण आहेत ते पाहूया. कवी नारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, पिपलाय नारायण, अविरहोत्र नारायण, चमस नारायण, ध्रुमल नारायण आणि करभंजन. हे नऊ नारायण जेव्हा द्वारकेला पोहोचतात तेव्हा श्रीकृष्ण त्यांचा मोठ्या आदराने सन्मान करतात. तेव्हा नवनारायण प्रश्न विचारतात, आम्हाला का बोलावलं आहे? त्यावर भगवान श्रीकृष्ण सांगतात, कलियुगात तुम्हाला अवतार धारण करून जगाच्या कल्याणासाठी कार्य करायचे आहे. श्रीकृष्ण पुढे सांगतात, भविष्यात शुक मुनी कबीर होणार, वाल्मिकी तुळसीदास, व्यासमुनी जयदेव, बलराम पुंडलिक, उद्धव नामदेव आणि मी स्वतः ज्ञानदेव म्हणून अवतार धारण करणार आहे. शंकर निवृत्तीनाथ, ब्रह्मदेव सोपान, आदिमाया मुक्ताई, हनुमान रामदास स्वामी आणि कुब्जा जनदासी म्हणून जन्म घेणार आहे. या सर्व अवतारामधून भक्तीचे महात्म्य वाढणार आहे. यानंतर श्रीकृष्ण सांगतात की नवनारायण विविध प्रकारे अवतार घेतील. त्यापैकी एक म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांचा जन्म. कथेनुसार शंकर पार्वती एकांतस्थळी मंत्रोच्चार करत असताना तो मंत्र एका माशाच्या पोटी गेला. त्यातून पुढे कवी नारायणाचा अवतार म्हणजे मच्छिंद्रनाथ जन्माला आले. नदीकिनारी मासेमारी करणाऱ्या कोळ्याला हे बाळ मिळते. आकाशवाणी होते, हा कवी नारायणाचा अवतार आहे, याचे पालन पोषण कर. त्यामुळे कोळी आणि त्याची पत्नी शारदा याला मच्छिंद्रनाथ नाव देतात. मच्छिंद्रनाथ लहानपणापासून अतिशय करुणामय होते. मासे पकडताना त्यांची तडफड पाहून ते त्यांना पुन्हा पाण्यात सोडून द्यायचे. हे पाहून कोळी रागावतो, पण मच्छिंद्रनाथ मनोमन ठरवतात की मी आता माझा उदरनिर्वाह भिक्षा मागून करेन. ते घर सोडून बद्रिक आश्रमात जातात आणि तिथे बारा वर्ष तप करतात.
यानंतर भगवान दत्तात्रेय आणि शंकर भगवान बद्रिकाश्रमात येतात. तिथून पुढे सुरू होते मच्छिंद्रनाथाच्या जीवनातील एक अद्भुत अध्याय, ज्याचा उलगडा आपण पुढील भागात करणार आहोत. तर मित्रांनो, हा होता नवनाथ भक्तिसाराचा पहिला अध्याय. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मच्छिंद्रनाथ आणि दत्तात्रेय यांची भेट आणि त्यानंतर घडणाऱ्या अद्भुत घटना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अजून असेच अध्याय ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश, अलख निरंजन.